की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री रामचंद्राय नमो नमः. रावण सावध होता धन्य मने हनुमंता, अप्रेम बळ पुरुषार्था सर सुलभता ती लोकी.
चरित्रम रघुनाथस्य शतकोटी प्रवेस्तरम एक एकम अक्षरम पुसा महापातकनाशनम. सज्जन हो, सर्वप्रथम रामभक्त हनुमानजी यांना नतमस्तक आणि जमलेले रामभक्त मंडळी यांनाही नतमस्तक होऊन आणि गोपाळ बाबा यांच्याही चरणी नतमस्तक होऊन सज्जन हो, कथेचा परिहार असा आहे, राजा रावण आणि हनुमानजी या दोघांचं असणारा घनघोर चपेट युद्ध झालेलं आहे. झाल्याच्या नंतर आणि हनुमान राजा रावणानं या हनुमानजीचा पराक्रम पाहिला आणि त्या ठिकाणी काय म्हणतो,
तुझ्या सत्रा तुझे ऐसे बळ सत्रा इंद्रादी देवा नाही झाला, दानव मानव बापडे कोणे तुझी अंगवन त्या नाही.
हो, या ठिकाणी असणारा कोण राजा रावणाला म्हणू लागलेला आहे की बाबा तो असणारा भरपूर जिंकलेले आहे, देव दानव यक्ष किन्नर गणगंधर्व सिद्ध चारण आणि विद्याधर, पण असणारा या वानराच्या समोर राजा रावणा तुझं काहीही चालणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
दैत्य म्हणविती आदत ते तुझे वाटी ते बट, तो वीरा वीर वरिष्ठ सूर्य श्रेष्ठ मी मानी.
आणि त्या ठिकाणी असणारा तू कितीही बलाढ्य असलास किंवा कितीही ताकदवान असलास तरी या वानराच्या पुढं काही चालणार नाही, कारण यांना असणारा अगोदरच तुझ्या लंकेमध्ये एक वेळेस आला आणि पराक्रम केला तो तुला आठवतो की नाही, अशा प्रकारे राजा रावणाला बोलू लागले.
ऐकून रावणाच्या वचना हनुमान बोलायला जाय मला, जळो माझी अंगवने गाय रावण नमरवेते.
या ठिकाणी कोण हनुमानजी बोलू लागले, राजा रावण अशा प्रकारे संवाद करू लागला आणि हनुमानजी असणार त्या ठिकाणी बोलू लागले, हे राजा रावणा आणि धन्य धन्य असणारा बाबा तुझा हे पराक्रम आहे, पण स्वतः माझी अंगवन माझी ताकद असणारी धिक्कार असो म्हणले ताकदीचा, कारण तुला असणारा या ठिकाणी मागच म्या संपवलं नाही, तुला अजून कसोटी पाहण्यासाठी आणि तुला जिवंत ठेवलेलं आहे, नाहीतर पाठीमागच असणारा ज्या वेळेस लंका दहन केली त्यावेळेसच तुला मारलं असतं, पण या ठिकाणी आज्ञा नव्हती. अशा प्रकारे रामभक्त हनुमानजी बोलू लागले. चला पुढं.
माझा लागत घात निशेच मारावा लंकानाथ, तो तो सावध बोलत, धिक पुरुषार्थ पय माझा.
या ठिकाणी राजा रावणाला बोलू लागला हनुमानजी की बाबा या ठिकाणी असणारा आणि आत्ताच एक जर माझा घाव लागला असता तर पाणी मागितलं असतस किंवा तू जिवंत या ठिकाणी राहिलेला नसतास, पण बुद्धी होणारा सारखी ठाके या ठिकाणी तुला मी जिवंत ठेवलं असं हनुमानजी आणि बोलू लागले.
ऐकोनी हनुमंताचे वचन रावण झाला कोपायमान, रागे वज्रमुष्टी वळून हानी धावून हनुमंता.
असं हनुमानजीचं बोलणं ऐकलं राजा रावणानं. ऐकल्याच्या नंतर मनामध्ये एवढा भयंकर राग आलेला आहे, लाल डोळे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी हाताची मुठी मारली आणि एकदम हनुमानजीवर राजा रावण आणि धावलेला.
हृदय लागता मुष्टी घाता नावे का हनुमान मूर्छित, रावणाचा जना निला हात व्यथाभूता रथावरी.
यथाभूत रथावरी या ठिकाणी जोरात आणि मुठीचा घाव आणि त्या राम हनुमानजीच्या हृदयावर हाणलेला आहे. पण हनुमानजीच्या केसाला सुद्धा धक्का लागलेला नाही आणि इकडं राजा रावणाचा असणारा खवाट्या बाहूपासून हात एकदम झणकरलेला आहे, अशी अवस्था झालेली आहे.
मुष्टी हाणता तडकला हाता तो हनुमान झाला सावचित, निमिषार हे करील घाते निगे लंकानाथ अति धाके.
अति धाके. या ठिकाणी असणारा राजा रावणानं एक बुक्कीचा मार मारल्याच्या नंतर त्या हनुमानजीला काहीही झालं नाही. राजा रावण घाबरलेला बाजूला आलेला आहे आणि हनुमानजी इकडं सावध झाले. राजा रावणानं विचार केला, हा जर बाबा एकदम पुढं माझ्याकडे जर आला तर माझा घात केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून दोन पाऊल असणारा राजा रावण पाठीमागं सरकलेला.
रणे सांडून मागे जाता पाच लंकानाथ, रणे चुकवावया हनुमंता प्रेरणे धरता निळावरी.
निळावरी. या ठिकाणी राजा रावणानं विचार केला की हा आपला जोडीदार नाही, याच्याकडे जावा तर आपल्याला निश्चित प्राणाचा अंत करावा लागल. म्हणून रथ असणारा सारथ्याला सांगितलं, बाबा रथ थोडा बाजूने चलव आणि रथ असणारा निळ नावाचा वानर आहे त्या वानरावर आणि नेलेला आहे.
हनुमंता युद्ध संकट चुकवून रथ गडगडाटा निळावर याला दशकंठे बाण उद्भट वर्षत.
वर्षत असे. या ठिकाणी असणार हनुमानजी असणारा हा मला आटोपत नाही, नाटोपे वीर असा आहे. म्हणून राजा रावणाला भीती निर्माण झाली आणि रथ असणारा निळावर, निळ नावाच्या वानरावर आणि एकदम नेलेला आहे.
रावण रणी वर्ष बाण निळे हनुनी पाषाण, रावणाचे बाणवरी चूर्णे रणविंदाला दोहीचे.
कारण एकमेका परिसर रणयोद्धे अति कर्कश, निळही साधा नव्हता, कर्कश अशा प्रकारचा वीर होता. राजा रावणानं असणारा बाणाचा वर्षाव निळावर केलेला आहे आणि निळानं जेथे असणार आणि पाषाण दगड धोंडे पर्वत राजा रावणावर आणि सोडायला सुरुवात केले आणि बाण असणारे विस्कळीत राजा रावणाचे केलेले आहेत.
रावण विंदी जे बाणा निळ्या वर्षाने पाषाण, अवघे करते शतचूर्ण रणी रावण शोभला.
शोभला. या ठिकाणी राजा रावणानं जेवढेही बाणाचा वर्षाव केलेला आहे एवढे निळानं आणि दगड हे आणि शिळा ठेवून नाहीसे केलेले आहे.
चला, पुढील वाचक
आणि राजा रावण भयंकर रागावलाय. जेवढेही बाण सोडलेले आहेत तेवढे निळानं आणि त्याचे पीठ केलेले आहेत, म्हणून भयंकर राग या राजा रावणाला आलेला आहे.
भास्कर मामा चौरे आणि सूचक महादेव कागणे. ऐका वाचक सूचक मंडळी.